उद्योजक संतोषराव घोडे, माजी सरपंच भूषण घायवटे, अनिल जगताप यांचा अभिचिंतन सोहळा संपन्न. नाशिक रोड वीटगाव येथील साई ग्रँड लॉन्समध्ये उद्योजक संतोष घोडे, सामनगावचे माजी सरपंच भूषण घायवटे, नाशिक पूर्वचे अनिल जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अभिचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांनी संतोष घोडे, भूषण घायवटे, अनिल जगताप यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
आमचे सहकारी संतोष घोडे, अनिल जगताप आणि घायवटे या त्रिमूर्तीचा या नाशिक रोड परिसरामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, मित्र परिवारामध्ये चांगला असा अतिशय दबदबा आहे आणि यांनी अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात चांगलं असं काम उभं केलं आहे. त्यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी या ठिकाणी स्नेह भोजन आयोजित केलेलं आहे. आणि अशा या वाढदिवसाच्या निमित्ताने या त्रिमूर्तीला चांगला असं उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून समाजाची, देशाची, आपल्या परिसरातील सर्व मित्रांची, नातेवाईकांची सेवा घडो.
स- संतोष घोडे, अनिल जगताप आणि घायवटे यांच्या वाढदिवसानिमित्त अशा या सुरोग्य आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आहे. आपण जर बघितलं, हे तिन्ही व्यक्तिमत्व असं आहे की हे सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे आणि लोकांच्या सुखादुखामध्ये ते धावून जातात आणि लोकांच्या सुखादुखामध्ये धावत असताना त्याचबरोबर सामाजिक वेगवेगळे उपक्रम असतील, ते असेल शैक्षणिक उपक्रम असेल, ते म्हणजे त्यांनी समाजाचा एक वसा म्हणजे महापुरुषांचा एक वसा त्यांनी घेतलेला आहे आणि तो पुढे चालवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून ते या पंचक्रोशीमध्ये नाशिक रोड, जेल रोड परिसरामध्ये करत आहे. तर त्यांना मी माझ्या वैयक्तिक कांबळे परिवारातर्फे, त्याचबरोबर माझी बँक अकॅडमी या शैक्षणिक संस्थेतर्फे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्या हातून हे जे कार्य आहे असं निरंतर चालू राहो आणि लोकांना त्यांच्या हातून ही सेवा घडो आणि लोकांना एक दिशा मिळो त्यांच्या हातून, हीच मी या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परिवार संतोष भाऊ गाडे, जगताप भाऊ असतील, हे सगळेजण सामाजिक कार्यामध्ये खूप या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर आज या ठिकाणी सगळे जमले त्यांच्या वाढदिवसानिमित्त, तर मी माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
नागरिकांचे, महिलांचे, सर्वांचे धन्यवाद देतो की यांनी आमच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित दाखवल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आई तुळजाभवानी, शनेश्वर महाराजांच्या मारुती तुम्हाला दीर्घ आयुष्य प्रदान करो, हीच शनेश्वर नित्यसेवकच्या वतीने मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
यावेळी माजी खासदार देविदास पिंगळे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महेशदुने, भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर बच्चाव सर, व्यापारी बँकेचे निवृत्ती अरिंगळे, बाळासाहेब म्हस्के, नगरसेवक बाजीराव भागवत, पंडित आवारे, मनोहर कोरडे, तानाजी आबा करंजकर, अतुल धनवटे, सोमनाथ बोराडे, शिवाजीराव म्हस्के, विक्रम कोथुळे, शिवाजी हंडोरे, अशोकराव दुबे, वसंतराव अरिंगळे, व्यापारी बँकेचे विश्वनाथ काळे, आर डी जाधव, गौतम पगारे, दीपकभाई ननवरे यांच्यासह मित्रपरिवार उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.